मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात संध्याकाळी रवी राठी यांच्या सभेने सर्व मूर्तिजापूर वासियांचे लक्ष वेधले होते. त्यांच्या सभेतील लाव रे तो व्हिडिओने संपूर्ण परिसरात चर्चा सध्या रंगू लागली असून यामुळे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे चित्र बदलणार असल्याचे दिसून येत आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात 20 तारखेला निवडणूक होऊ घातली आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 10 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात आपले कार्य करणारे रवी रमेशचंद्र राठी हे प्रहार जनशक्ती पक्षाचे पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यांच्या निवडणूक प्रचारार्थ मूर्तिजापूर येथील बियाणी जिनिंग येथे सभा संपन्न झाली. सभेला हजारो महिला पुरुषांनी आपली उपस्थिती दाखवली होती. सभेमध्ये युवा समाज प्रबोधनकार क्रांती काळे यांच्या प्रबोधनाने सर्वांचे लक्ष वेधले, तर रवी राठी यांचे भाषणात त्यांनी कडाडून महाविकास आघाडी, भाजप यांच्या नेत्यांवर टीका केली. त्याचबरोबर विद्यमान आमदारांची पोलखोल त्यांनी केली. लाव रे तो व्हिडिओने ही पोलखोल केली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
आम्ही अजुबा करून दाखवणार की 10-20 हजार मतदान आम्ही बीजेपीला तुम्हाला पाहून देणार आहे. हे महत्वाची, माझ्यासाठी फार महत्वाची मोठी गोष्ट आहे. माझे मुस्लिम बांधव माझ्यासोबत उभे आहेत. बार्शी टाकळी असो, मूर्तिजापूर असो, सर्व मुस्लिम बांधव माझ्यासोबत उभे आहेत, प्रेम देत आहे. जेव्हा आपण भेटायला जातो तर त्यांच्या चेहऱ्यावरून माहीत पडते आपल्याला की ते आपल्या सोबत आहे की नाही. हे पैसे देऊन भेटत नाही हे सर्व गोष्टी, हे प्रेमापोटी भेटत आहे. मागील मी काटेपूर्णा बॅरेजसाठी आपण 533 कोटी रुपये आणलेले. अडीच.